maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
भंडाऱ्यात मालकी हक्काच्या तलावावर डल्ला, ग्रामझरी येथील ग्रामस्थांचा स्फोटक उद्रेक. लाखांदूर तालुक्यात रण पेटलं, तलावावरून गाव प्रशासन आमने सामने. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील ग्रामझरी येथे आज मालकी हक्काच्या तलावावरून अक्षरशः रण पेटलं. कागदोपत्री आणि कायदेशीरदृष्ट्या जरी ग्रामस्थांच्या मालकीच्या असलेल्या तलावावरील पाणी रोटेशन पद्धतीनं इतर गावांना देण्याच्या हालचाली सुरू होतात, संतप्त ग्रामस्थ रस्त्यावर उतरले. आज गुरुवार आठ जानेवारी रोजी संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत तलावातून दुसऱ्या गावांना पाणी सोडण्याची तयारी सुरू होती. ही माहिती मिळताच महिला, युवक, वृद्ध, शेतकरी असा संपूर्ण गाव एकवटला. आमचा तलाव आमचंच पाणी असा एकच नारा देत ग्रामस्थांनी तलाव परिसर गाठला. घटनास्थळी पाटबंधारे विभागाचे कर्मचारी व नायब तहसीलदार दाखल झाले. मात्र ग्रामस्थांनी ठाम भूमिका घेत स्पष्ट शब्दात सांगितलं, हा तलाव आमच्या जमिनीवर आहे, आमच्या नावावर आहे, दुसरा कुठल्याही गावाला एक थेंब पाणी देणार नाही. इतक्यावरच न थांबता संतप्त ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांना थेट इशाराही दिलाय. जर आमच्या मालकीच्या तलावाचं पाणी बाहेर दिलं तर आम्ही तलावात उतरून जलसमाधी घेऊ. या इशाऱ्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
माझे नाव सदानंद आनंदराव कर्नाके. मी झरी गावचा रहिवासी आहे आणि आमची आता आम्ही सर्व लोक इथं झरीचे ग्रामवासी तळ्यावर जमलाहून आणि आमची मागणी अशी आहे की आमच्या गावाला पाणी मिळायला पाहिजे आणि जो निस्तार हक्कानुसार पाणी आहे तो आम्हाला मिळायलाच पाहिजे. आणि यांनी अ, सोसायट्या पण दोन दोन स्थापन केला आहे आणि त्यांचा पण आम्हाला माहीत नाही आहे.
त्या सोसायटीमध्ये आमच्या झरीचा एकही सभासद नाही. म्हणजे त्या सोसायटीला आमच्या झरी ग्रामवासियांनी अं, नकार दिला स्थापन करण्याकरिता.
आम्ही पाच वर्षापासून आमचा संघर्ष चालू आहे, तरी पण आमच्याकडं कोणी इकडं म्हणजे सगळेजण पाठच फिरवतात आमच्याकडं.
की नेमका तुमचा संघर्ष कशासाठी आहे?
आमच्या तेहतीस टक्के जो निस्तार पत्रकावर तेहतीस टक्के तेहतीस टक्के पाण्याचा अधिकार आहे, तो तेहतीस टक्के पाणी आम्हाला पाहिजे.
परिचय सांगा.
माझे नाव नंदकिशोर मंडाले. मी झरीगाव झरीगावचे सरपंच, गट ग्रामपंचायत मुर्जा झरी मालदा. आणि आम्ही हेती संघर्ष करत आहोत. आम्हाला ह्या झरी तलावाचे निस्तार हक्क पाहिजे आणि ह्या तलावासाठी, ह्या पाण्यासाठीच आमचा पाच पाच ते तीन वर्षे झाले आमचा संघर्ष नेहमीच चालू आहे.
आज तुम्ही ह्या ठिकाणी जमलेले आहात सर्व लोक. आज नेमकं काय होणार होतं ह्या ठिकाणी?
नेमका आम्ही तलाव तलाव सोडू देणार नाही.
म्हणजे आज तलाव सोडणार होते.
हा, आज तलाव सोडणार होते, याचा पाणी पारडीला देणार होते.
कुठं देणार होते इथलं पाणी?
आता तुमची काय भूमिका आहे?
आमची भूमिका, आम्हाला लिखित कागदा पाहिजेत, महसूल आणि पाटबंधारे
अधिकारी काय म्हणतात?
अधिकारी आता ते तहसील कार्यालयाचे आताच आम्ही देऊ देऊ नाही शकत म्हणते.